डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.
शिवजयंतीच्या निमित्ताने आज आपल्या संगमनेर शहरामध्ये मिरवणूक आहे. या अनुषंगाने आपण पूर्वतयारी केलेली आहे. याबाबत आपण शांतता कमिटीची मीटिंग घेऊन सर्व आयोजकांमार्फत मिरवणूक मार्गातल्या अडचणीसुद्धा जाणून घेतलेल्या आहे आणि त्याच्याबद्दल त्या पूर्तता करण्याबाबत संबंधित विभागांशी आपण चर्चासुद्धा केलेली आहे. आणि याचबरोबर आपण मिरवणुकीच्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्त योग्य तो ठेवण्यात आलेला आहे. ह्याच्यामध्ये R C P platoon, S R P एफचे platoon, तसेच स्थानिक तसेच जिल्ह्यातला अतिरिक्त बंदोबस्त हा मागवण्यात आलेला आहे. आणि सदर मिरवणूक या सगळ्या नागरिकांनी याचा मिरवणुकीचा आनंद घ्यावा असे आवाहन मी सर्व संगमनेरवासियांना करतो.
पोलीस बंदोबस्त कसा आहे? कोणती पथके तैनात आहेत? खाजगी काही सिव्हिल ड्रेसमध्ये पथकांची काही निर्मिती करण्यात आली आहे?
याच्यामध्ये एस आर पी एफचं आपण प्लॅटून आहेत, आर सी पीचे प्लॅटून आहेत, त्याचबरोबर अतिरिक्त बंदोबस्तसुद्धा तसेच होमगार्ड हे सुद्धा आपण मागवण्यात आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने योग्य त्या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशेपेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस.